शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाहीच असं शेत सरकार कधीच म्हणलेलं नाही. तसंच इथं बाबा आता खरीपाच्या पेरण्या सुरू होणार, बियाणं आहे का, खतं आहे का, युरिया डी ए पीचा काही शॉर्टेज आहे का, त्याच्याबद्दलचा पण आढावा घेतला. आरोग्याच्या बद्दलची काय परिस्थिती आहे, इतरही संदर्भामध्ये जी काही कामं पाईपलाईनमध्ये चाललेली आहेत तिथं कुठं काही अडचणी आहेत का, केंद्र सरकारच्या ज्या योजना ह्या दिलेल्या आहेत, विशेषतः तीन कोटी घरकुलाची योजना, पंतप्रधान आवास योजना, त्याच्यामध्ये तीस लाख घराचं टार्गेट आपल्या महाराष्ट्राला मिळालेलं आहे. त्याच्यात जे काही टार्गेट आमच्या अकोल्याला मिळालेलं आहे त्याच्याबद्दल थोडंसं अजून गतीनं काम करण्याची गरज आहे. तर ते आता दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ते काम गतीनं पूर्णत्वाला नेण्याच्या बद्दलची कारवाई करावी अशाही पद्धतीच्या आदेश दिले गेलेले आहेत. आणि इतर पण सार्वजनिक आरोग्य किंवा वैद्यकीय शिक्षण विभागाशी संबंधित आमचे हॉस्पिटल आणि प्राथमिक आरोग्य केंद्र त्याच्याबद्दल पण जी काही मशिनरी आहे त्याच्यात कुठली अडचण आहे का, स्टाफ आहे का, तिथं कुठं काही कमतरता आहे का, अशाही बद्दलची आम्ही माहिती घेतली. यंदा दहा कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम राज्य सरकारने हातामध्ये घेतलेला आहे, पण पुढच्या वर्षीचं टार्गेट आमचं पंचवीस कोटीचं आहे. त्याच्यामुळे आतापासूनच रोपं तयार करण्याच्या बद्दल नर्सऱ्या आम्हाला डेव्हलप करावं लागणार आहे किंवा आमच्या ज्या पूर्वीच्या नर्सऱ्या वन विभाग, सोशल फॉरेस्ट्री वगैरेच्या आहेत त्याच्यात पण ती व्यवस्था ही करण्याच्या बद्दल आम्ही वन विभागाला सूचनाच्या बैठकीच्या निमित्तानं दिलेले आहेत. आणि पुढे पुढचे चार वर्ष म्हणजे आता यंदा दहा कोटी, पण त्याच्या पुढे राहिलेली चार वर्ष पंचवीस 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 अशा कोटीचं टार्गेट राज्य सरकारने हातामध्ये घेतलेलं आहे. आणि त्याच्यात कॅम्पा म्हणून जो काही आमचा निधी असतो तो साधारण तीन हजार कोटीच्या पुढे आहे. त्याचाही वापर ही रोपं तयार करणं आणि प्लांटेशन करणं आणि ती झाडं उद्याच्या तीन वर्षाच्या करता जगवणं, त्याच्यामध्ये वेळ पडली तर मनरेगाचा उपयोग करून घेणं, अशा गोष्टीचा पण आढावा आम्ही आजच्या निमित्तानं घेतलेला आहे. आणि इतर त्याच्यात आता सगळं मी सांगत बसत नाही, पण खूप काही गोष्टीचा आढावा, आदर्श शाळा असतील, अंगणवाड्या असतील, पीक कर्जाच्या बद्दलचं जे काही धोरण आम्ही बदललेलं आहे त्याच्याबद्दलचं शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये जागृती करण्याच्या संदर्भातलं काम असेल, आमच्या पोलीस विभागाच्या बद्दलच्या काही अडचणी असतील त्या दूर करण्याचं काम असेल, असा बऱ्याच बाबींचा आढावा आजच्या ह्या बैठकीच्या निमित्तानं झालेला आहे. आपल्याला काही प्रश्न विचारायचा असेल तर विचारा.
दूधनी आता खाजगी डेऱ्या किती निघालेल्या आहेत, वीस वीस पंचवीस पंचवीस लाख लिटर दूध घेणाऱ्या डेऱ्या, दूध प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आहेत. आज सहकारी तत्वावरचा गोकुळ ह्याच्यामध्ये त्यांनी मधी परराज्यात जाऊन म्हशी आणल्या आणि तिथल्या कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने त्या म्हशी शेतकऱ्यांना कर्ज रूपामध्ये दिल्या, गोकुळनी त्यांना सबसिडी दिली. अशा अनेक बाबी असतात, त्याचा उपयोग शेतकऱ्यांनी केला पाहिजे. चालती
आता बच्चू कडू बच्चू कडूंचं आंदोलन सुरू आहे कर्जमाफीसाठी.
आंदोलन सुरू आहे कर्जमाफीसाठी. राजू शेट्टींनी म्हटलं की जिथे जिथे मंत्री दिसतील त्यांना तुडवा.
कोण
राजू शेट्टी म्हणले तिथे सभेला बच्चू कडू उपोषण चालू आहे आपलं.
तुडो आपल्याकडं हातात कायदा कोणाला घेता येत नाही.
हो,
संविधानाने हे राज्य आणि हा देश चालतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान आपल्याला दिलंय, जी घटना दिली, त्या सगळ्याचा आदर करून जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत देश चालतो. असं तुडवा मारा ठोका असं नाही चालत. ही ठोकशाही नाहीये, ही हुकुमशाही नाहीये, ही लोकशाही आहे.
बच्चू कडूंच्या बच्चू कडूंच्या आंदोलनाबद्दल सरकारची भूमिका काय?
नाही, त्याच्या संदर्भामध्ये चर्चा करून मार्ग निघू शकतात ना. या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाहीच असं शेत सरकार कधीच म्हणलेलं नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाहीच असं शेत सरकार कधीच म्हणलेलं नाही. योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल.